गेले अनेक दिवसांपासून बोरिवली ग्रुप ग्रामपंचायत हद्दीतील मौजे गुढवण गावातील नागरिकांनी या सभागृहासाठीची मागणी केली होती. यासाठी माननीय सुधाकर भाऊ यांनी सध्या कुठलेही पद नसताना आपला शब्द वापरून हे काम मार्गी लावण्याचा प्रयत्न केला. रायगड जिल्हा परिषदेच्या माध्यमातून हे काम पूर्ण होणार आहे. कर्जत तालुक्यातील बोरिवली ग्रुप ग्रामपंचायत हद्दीतील मौजे गुढवण गावात सामाजिक सभागृहाचा भूमिपूजन सोहळा पार पडला. रायगड जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष तथा सभापती माननीय श्री सुधाकर भाऊ घारे यांच्या हस्ते हे भूमिपूजन करण्यात आले. या कार्यक्रमास गावातील नागरिक, महिला वर्ग तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कर्जत लाईव्हसाठी गणेश पवार, कर्जत.